जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच मुली मुलांचे असे डाऊट आहेत, तर सर आम्ही जर दस या कंपनीमध्ये जर जॉईनिंग केली तर आमची इन्कम वगैरे होईल का किंवा इन्कम वगैरे होणार नाही, असं वगैरे भरपूर डाऊट आहेत. आणि सरासरी जास्त तर मुलीचे भरपूर डाऊट आहेत. सर मी मुलगी आहे, माझे घरचे मला सोशल मीडिया वापरायला परवानगी देत नाहीत, सोशल मीडिया वर्क वगैरे करायला परवानगी देत नाहीत, चालू देत नाहीत, असं तसं भरपूर असे मुली मुलांचे डाऊट आहेत भरपूर जणांचे. तर आम्ही जर बिझनेस स्टार्ट केला तर आमची इन्कमच होईल का, कशा पद्धतीने इन्कम करायची, काय करायची, तर पैसे वगैरे नाहीत आमच्याकडे, कसे ॲडजस्ट करायचे, काय करायचे. तर आपण एका निशा नावाच्या मुलीला संपूर्ण कॉलवर विचारू, तर ती काय बोलते काय नाही, तिने जसे ॲडजस्टमेंट केलं तिला भरपूर होतं, तर तिच्या तोंडाने तुम्ही ऐका, आपण तिला कॉल करू. ओके, तर तुम्ही बघू शकतात आपण तिला कॉल वगैरे करू सध्या टाईमवर. सध्या तिला कॉल करून विचारू आपण तिचे काय काय डाऊट आहेत काय काय नाही. ओके, हॅलो, हा निशा, फ्री आहेस का निशा?
हा, हॅलो. अ, हो आहे ना, बोला ना सर.
ते मी एक थोडं फीडबॅक घेऊ लागलो तुझ्या कॉलवर, व्हिडिओ वगैरे बनवत होतो ऑडे ऑडियन्ससाठी.
हा हा.
तर भरपूर ऑडियन्सचे असं ब- मुलींचे वगैरे डाऊट आहेत की बाबा आम्हाला घरचे सोशल मीडिया वापरू देत नाहीत, आम्हाला बिझनेस करू देत नाहीत, आमच्याकडे बिझनेस करण्यासाठी पैसे वगैरे नाहीत, तर ह्याच्याबद्दल थोडंफार तू काहीतरी सॉल्युशन देशील का रे?
हा हा, नक्कीच देऊ शकते.
म्हणजे जसं तुझे जसं तू स्टार्ट केलं तेव्हा बिझनेस वगैरे, जसे पैसे वगैरे ॲडजस्टमेंट केले, ते आतापर्यंत किती कमवले, काय कमवले, थोडंफार सांगशील का?
अ, हा सांगते ना.
बरं निशा, तुला पहिला प्रश्न विचार- विचारतो मी, ज्यावेळेस तुझ्याकडे पैसे वगैरे नव्हते, मला बोलतो ते पैसे वगैरे नाही तर मला घरचे पैसे वगैरे देत नाही, तू कुठून कुठून ॲडजस्टमेंट केले पैसे वगैरे?
अ, मी या या बिझनेससाठी माझ्या फ्रेंड्सकडनं पैसे ऍडजस्ट केलते जरी म्हणलं तरी.
हां
त्यांच्याकडून शंभर दोनशे घेऊन असे पैसे ऍडजस्ट केलते आणि तुमच्यावर अ, विश्वास ठेवून हा बिझनेस स्टार्ट केलता मी, जरी म्हणलं तरी.
हम्म. हां हां बरोबर. हां ना, तू कोणत्या पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट केला?
आणि अ, ब्रह्मास्त्र पॅकेज पासन.
हां, ब्राह्मण ब्राह्मण पॅकेजची प्राईस काय?
अ, सहा हजार नऊशे नव्याण्णव.
सात हजार. तर तर तू एवढे मोठे पैसे ॲडजस्टमेंट करून बिझनेस स्टार्ट केला, तर त्या बिझनेसहून तुझ्या घरच्यांचं काय रिएक्शन होतं बा? तू घरच्यांचं न ऐकता पण बिझनेस वगैरे स्टार्ट केला, सोशल मीडिया वगैरे न फेस ग्रो करता पण अं, तू पैसे वगैरे कमवलेस,
अ, हो.
आतापर्यंत किती पैसे कमवलेस?
अ, पन्नास ते साठ हजारापेक्षा जास्त इन्कम मी या बिझनेस मधून केलेली आहे.
हा, तुझे किती दिवस झाले तू जॉईनिंग करून बिझनेस?
अ, दीड महिना.
फक्त दीड महिन्यात एवढे कमवले?
हा.
भरपूर कमवलेस ना. तू तर बोलत होती माझ्या घरच्यांचे डाऊट आहेत बाबा, घरचे मला करू देत नाही, तर घरचे बोलतात फेक आहे, फ्रॉड आहे. आता कसं वाटतं तुला पैसे वगैरे, तू घरी पैसे वगैरे देतेस तर घरचे काय म्हणतात, फॅमिली वगैरे?
अ, उलट आता म्हणतात भारी आहे, तू चांगले पैसे वगैरे कमवतोय, ते पण घरी राहून, कुठेच न जाता पण अ, पैसे कमवता येतात ना आपल्याला सोशल मीडियाचा यूज करून.
हा बरोबर. माग माग काहीतरी मी तुझे स्टेटस वगैरे बघितलं होतं चार पाच दिवसाखाली, तू काय गोल्ड चेन वगैरे काहीतरी अचीव केलीस.
हम्म त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. अ, हो घेतले होते ना.
हा, तू पण हा बिझनेसच्या बिझनेसच्या माध्यमातूनच केलती ना याचे वगैरे पैसे वगैरे कमवून?
हा. हो हो याच बिझनेस मधून केलते.
तर भरपूर लोकांना असं वाटतं बिझनेस फेक आहे, फ्रॉड आहे. काय बरं तुला काय वाटतं, रिअल आहे का फ्रॉड आहे?
रिअल आहे हा बिझनेस. जर फेक आणि जर फ्रॉड जर असता ना तर हा बिझनेस कोणीच केला नसता आणि एवढे पैसे पण कोणीच कमवू शकलं नसतं ना.
हा ना.
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्याच गोष्टी फेक आणि फ्रॉड नसतात, सगळ्या गोष्टी रिअल पण असतात.
हा
फक्त ते आपण दुसऱ्यांचं ना ऐकून घेता आपण स्वतःच काहीतरी एक डिसिजन घेतला पाहिजे सगळ्यात पहिल्यांदा. तर आपण दुसऱ्या लोकांना ज्यांना या बिझनेस बद्दल काय माहित नाही त्या लोकांकडून जर आपण डिसिजन घेत असेल ना तर आपल्याला ते लोक बोलणारच की हा बिझनेस फेक आहे, फ्रॉड आहे, करू नको, त्यातून काहीच प्रॉफिट होणार नाही.
हा बरोबर. हा
तर त्या सगळ्यात पहिल्यांदा तुम तुम्ही स्वतःचा डिसिजन घ्या सगळ्यात पहिल्यांदा.
हा बरोबर आहे ना.
हम्म.
तर चालतंय निशा, लावू का तुला नंतर कॉल करतो.
हा हा ओके, ठीक आहे, चालेल.
तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असं निशाचा फीडबॅक काय होता. तर तिला असं भरपूर अडचणी होत्या, तिला सोशल मीडिया घरचे वापरू देत नव्हते, पण ती सोशल मीडियाच्या मदतीने तिला पैसे वगैरे कमवायचे, ते काय नाही काय तर तिच्या जिद्द होती, बरोबर. जिद्दाच्या जोरावर काय पण होऊ शकतो मित्रांनो. फक्त आपल्याला मनाला जे वाटन का ते करावं लागतं. लोक काही पण बोलतात, लोक आज ह्या कानाने ऐकतात लगेच दुसऱ्या कानाने सोडून देतात. आपण असं नाही करायचं मित्रांनो, एका कानाने ऐकायचं आणि एकाच कानात ठेवायचं, कारण आपल्याला जे स्वतः करायचं का तेच करायचं. आणि सरासरी जे आपल्याला करायचं का ते लोकांना कधीच सांगायचं नाही बाबा मी काय बिझनेस करू किंवा काय करू. ओके, तर सर्वात प्रथम मित्रांनो कसं राहतंय माहिती आहे का, आपल्या मनाला जे करायचं तेच करावं लागते. जिथं आपण जिद्द ठेवली तिथं आपण शंभर टक्के सक्सेसफुल होतो, बरोबर आहे ना. तर निशा काय बोलली काय नाही तर तुम्ही ऐकेलच असेल. तर ह्या निशाची एकदम असं होतं तिच्या घरची कोण तिला काही सपोर्ट नव्हता, एकदम सपोर्ट म्हणजे काहीच सपोर्ट नव्हता तिला. तिने आज एक तर तीस ते चाळीस हजार रुपयाचे गोल्ड चेन पण परचेस केली आहे, साठ सत्तर हजार रुपये तिने कमवले फक्त आपल्या अँड्रॉइड मोबाईलचं वापरणं, बरोबर. तर तुम्हाला तर समजलं असेल बिझनेस रिअल आहे का फ्रॉड आहे. तर बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय सर्वांना.